नमस्कार, कसे तुम्ही सगळे? मस्त म्हणजे जेवण वगैरे झालं का तुमचं? माझ्या मोठ्या बहिणीला माझ्या भावाने धमकी दिली, ती अशी व्हिडिओ टाकलेली आहे तिने. का तर मला कालच सगळं माहीत होतं की हे बहीण भावाचं काय झालं काय नाही, बोलणं काय झालं मम्मीचं, तिचं, भावाचं. माझ्यापेक्षा छोटा भाऊ आहे, तिसऱ्या नंबरचा आहे. ती मोठी आहे, मी दुसऱ्या नंबरची आहे, माझ्या तिसऱ्या नंबरचा भाऊ आहे. तर मला पहिलंच माहीत होतं की काय बोलणं झाले काय नाही, पण तिने व्हिडिओ टाकली की भावाने धमकी दिली की मारून टाकन, कुठं पण फेकून देईन, व्हिडिओ वगैरे काढू नकोस भांडणाचे, नीट वाग. मग त्यात काय त्याचं चुकलं? त्याच्या इथं राहतीस, मम्मीचं पण तू नाव खराब करतीस की मम्मीने मला मारलं, मम्मी असं बोलली तसं बोलली. आता भावाचं पण नाव खराब करायला लागली. त्याच्या इथं राहते म्हणल्यावर पिलू खाली पडशील ना नीट. त्याच्या इथं राहते म्हणल्यावर मग तो तुला ओरडणारच ना. त्याचं नाव खराब करायला लागली, त्याची इज्जत घालायला लागली, तर मग तो तुला ओरड. त्याने किती वेळ तो तुझी तमाशा बघतो, किती वेळ तुझी माझ्या बघतोय, किती दिवस तो ऐकन. शेवटी तो बोललाच ना. आणि काय म्हणती की मम्मीने त्याचे कान फुगून दिले. मम्मी कशाला कान फुगवून? हां, तुला का मम्मीला इतकं तुला मम्मीवर राग आहे बरं, सांग बरं. हां, मम्मीचं नाव घेते की मम्मीने फुगवलं आणि तसं माझा भाऊ बोलला. भाऊ तो आहे ना कुणाचं ऐकणार नाही आहे, कळालं ना? त्याला जे चुकीचं दिसलं ते त्याला चुकीचं बोलणार, जे खरं आहे त्याला ते खरंच बोलणार. असं आहे तो. घरातले असो बाहेर माणसं नाही तर बाहेरचे असो, घरातले मी त्याचं खूप वेळा बघितले, घरातले आणि बाहेरच्यांचे आपले कोणासंग भांडण झाले ना तर तो ज्यांचे जे खरं आहे ना ते त्यांच्याच साईडने बोलायचा. एक वेळा झालं तर भांडण आपले बाहेर म्हणजे शेजारच्यांबरोबर, तर त्यांनी आपल्याला घरात हाकललं होतं. मग घरात येऊन मला भांडण करायचे नाही का, तर त्यांना कळालंच, त्याला कळालं नव्हतं कुणाची चुकी कुणाची नाही. तो तसा आहे, कळालं? तो कुणाचं ऐकून आहे ना बोलणारा नाही आहे तो. इतका चांगला आहे आणि त्याचं नाव तू खराब करायला लागली. तुला थोडंसं पण लाज वाटेना, तुला थोडंसं पण काय वाटेना? हां, पिलू पडशील खाली उतर ना. माझा मुलगा खिडकीवर <laughs> चढतोय. तर असं नाव खराब नको करू. तो रागात बोलला, तो काय तुला खरंच मारणार नाही, तुला काय तो खरंच मारून टाकून देणार नाही इकडे तिकडे फेकून. तर तेवढं तर त्याला अक्कल आहे. तुझ्यापेक्षा तो छोटा आहे तिसऱ्या नंबरचा, पण माझ्यापेक्षा आणि तुझ्यापेक्षा त्याला अक्कल आहे. मोठ्या एकदम नाही का, म्हणजे समजून सांगतो, समजून घेतो तो, असं आहे. तुझ्यासारखा नाही आहे तो ज्ञान गेलेला, कळालं ना? आणि त्याचं नाव तू खराब करायला लागलीस की भाऊ म्हणला मला मारून टाकन. आणि आईने सांगितलं, आईंचं शिकवून येते, आईने जसं सांगितलं तसं भाऊ करतो. तर किती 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 वेळा तरी असं झालं असेल. पप्पा काय नाही बोलत का, तर पप्पापर्यंत इतकी आमची गोष्ट जातच नाही की आमचं काय होतं काय नाही. पप्पाला आम्ही कुणीच सांगत नाही, मम्मीसुद्धा सांगत नाही का, तर पप्पाला बीपीचं पण प्रॉब्लेम आहे, पप्पाचं ऑपरेशन 2 वेळा झालं डोळ्याचं.
मेंदू बिंदू तर वेगळंच, पण ते डोळ्याचं ऑपरेशन म्हणजे पडदा फाटलेला, ते पडद्याचं ऑपरेशन झाले, ते एक वेगळंच असते. ते त्यांनी आहे ना दिसत नाही, ते मुश्किलीने जर का ऑपरेशन होऊनसुद्धा इतके पैसे घातलेत, ते ऑपरेशन होऊनसुद्धा डोळ्याची ते म्हणजे रोशनी आली तर आली, नाही तर येत नाही, अंधक दिसतं. म्हणून आम्ही पप्पाला काही टेन्शन देत नाही. राहिली गोष्ट भावाची, छोट्या बहिणीची, छोट्या बहिणीचं सगळं माहिती आहे. भावाला पण आम्ही काय छोटं मोठं सांगतो, पण तो व्हिडिओ बघत असेल ना, तो काही इतकी येडा नाही आहे. हां, तो व्हिडिओ बघत असेल, शांत बसत असेल, शांत बसत असेल किती वेळा त्याला. आणि ते समोर त्याला माहिती आहे तिची चुकी आहे म्हणून तो तिला बोलला. मला का नाही बोलला बरं? हां, मला तो तो का नाही बोलला की तू पण व्हिडिओ नको बनवू, तू पण अशी, तुला पण मारून टाकन, तुला पण मारन, असं करन तसं करन. मला का नाही बोलला तो? मी पण व्हिडिओ बनवते ना, पण तू एकदमच तू इतकं डेंजर हे करतेस ना. मी दोन किती वेळा तरी व्हिडिओ मी चालू कॅमेरा चालू करूनच व्हिडिओ काढायला मी तुझ्या इथं आलेली आहे की तू नीट समजून बोलशील, पण तू डायरेक्ट अंगावर धावून येतीस. मी चांगलं बोलायला प्रयत्न करते, मी असं म्हणजे रागात जाते कॅमेरा चालू करून, पण मी ह्याचा प्रयत्न करते की नाही का ती चांगलं बोलन, पण नाही, दरवेळेस ती अंगावरच डायरेक्टच धावून येते, डायरेक्टच धावून. नीट अशी प्रेमाने हा आलीस ना, कर कॅमेरा चालू कर, काय कर, मी तुझ्या संग चांगलंच बोलते. असं तिचं कधीच नाही झालं. डायरेक्ट अंगावर धावून येते, डायरेक्ट ए आले का गं, असं एकदम माणूस समोरचं डचकनच. आणि तेच मी दाखवायसाठी कॅमेरा चालू करत असते. आणि आता मम्मीचं नाव खराब केले, आता भावाला पण मध्ये घेतले, माझं तर केलंच केलेलं आहे, भावाचं पण. आणि मग म्हणती माझा नवरा मारतो. दाजी मग तुला सगळेच बोलते तर तुला थोडीशी अक्कल पाहिजे ना की तुझं काहीतरी चुकत असेल, तू थोडंसं विचार कर ना की तुझं कुठं चुकते कुठं नाही. हां, तू पण थोडासा विचार कर ना, तू तसं वागू नको ना. नीट राहा. आणि हां, मी विचारलेलं मम्मीला, तर मम्मीने सांगितलं असं असं बडबड झाली, फोन केला होता मी त्याची, तो काय बोलला ना ते तुला सांगितलं. आणि तू काय म्हणते की मी चुप्प बसले होते, मी त्याचं ऐकत होते फक्त. तू काय बोललीस त्याला ते सांग ना. माझा नवरा मला काय बोलत नाही तर तू कोण बोलणारा, भाऊ होतास पहिलं, आता काही हे घेणं देणं नाही आहे. किती काय काय बोललीस त्याला, किती काय काय बोललीस ते नाही सांगणार. मम्मीने सांगितलं मला, मम्मी म्हणली मला इतकं वाईट वाटत होतं, ती त्याचं तरीसुद्धा ऐकून नाही घेत. मी तिथं असते ना, मी खरंच 100% मी कॅमेरा चालू केला असं दाखवलं असतं तिचं बोलणं. माझ्या भावाकडे तर मी कॅमेरा केला नसता, त्याला नसतं आवडलं, पण मी तिच्याकडे कॅमेरा सुरू करून दाखवलं असतं, बघा कशी बोलती. म्हणूनच मी कॅमेरा सुरू करून जात असते. म्हणती तुझं काही घेणं देणं नाही आहे, छोटा असलं तर असलं, मला काही घेणं देणं नाही आहे. हां, माझा नवरा मला काही बोलत नाही, व्हिडिओ बनवते तर तू कोण बोलणारा, ते सांगितलं नाहीस. भावाला काय काय बोलले ते नाही सांगितलं. मग ती मी गप्प बसले होते. आणि माझे जरी भांडण झाले असते ना तर काय म्हणले असतीस, कॅमेरा चालू होता म्हणून तू शांत आहेस, नाही तर काय म्हणले असती, मी गप्प बसते, माझी बहिणीच येऊन मला भांडती, असं बोलली असती. पण कॅमेरा चालू केला तर सगळ्यांना दिसतं कोण कसं बोलतो आणि कोण कसं नाही.
तू मम्मीकडं मम्मीचं तर तुला काय माहिती, मम्मीला तर तुला काय मम्मीचा त्रास व्हायला लागले तर हे तर काय माहीत नाही. पण आता रोशन म्हणजे माझ्या भावाला सुद्धा तू हे करायला लागलीस. हां, माझ्या भावा म्हणजे आता भावाला सुद्धा असं करायचं म्हणल्यावर, छोटा भाऊ आहे आपल्यापेक्षा 3 पटनी छोटा आहे माझ्यापेक्षा. मी छोटी आहे, मी दुसऱ्या नंबरची आहे, तो तिसऱ्या नंबरचा आहे. ते तिसऱ्या नंबरचा आहे, तो 3 पटीने छोटा आहे, तर त्याला नको त्रास द्यायला. त्याच्या इथं राहून मग तो त्याच्या इथं राहून त्याची इज्जत अशी घातली तर मग तो काय शांत बसणार आहे का? हां, आणि तो काय खरंच मारणार आहे? तो रागाच्या ह्याच्यात बोलला तो, का तर त्याचा मला स्वभाव माहिती तो कसा आहे. तो इतका चांगला आहे ना की चुकी कुणाची जरी असली ना, त्याला कोण काय बोललं ना तो तरी तो शांत बसेल, इतका तो चांगला आहे. वाईटला वाईट आहे तो, असं नाही म्हणत की नाही आहे मी. तो वाईटला ना इतका वाईट आहे ना की तो त्यांचं मुरसर तोंड नाही बघणार. आणि तो चांगला इतका चांगला आहे ना की एकदम जीवसुद्धा द्यायला तयार होईन, असं इतका चांगला आहे तो. मागच्या महिन्यात मला 5,000ची गरज होती. मी फक्त त्याला त्याचं आता काम म्हणजे पहिलं होतं, आता त्याचं 1-2 महिने झालं तर त्याचं काम आहे, पण जास्त त्याचं आता मला पण नाही माहिती एवढं काम आहे का नाही आहे म्हणून. मग तिकडे जास्त जात येतच नाही, तर काही जास्त मी आणि फोन पण नाही करत, मम्मीलाच करते नाही फोन, त्याला काही बोलणंच नसतं जास्त. मागच्या महिन्यात मी त्याला 5,000 रुपये मागितले, त्यांनी लगेच मला एक शब्द न करता डायरेक्ट मला 5,000 रुपये पाठवले. 5,000 रुपये डायरेक्ट. म्हणलं फक्त फोन केला, म्हणलं असं असं मला नाही का पैशाची गरज आहे, मी तुला देईन. फोन केला एक की मला बरं ठेव म्हणला आणि लगेच त्यांनी 2 मिनटात मला पाठवले, 2 मिनटात. हां, तो म्हणला नाही की नाही आहे माझ्याकडं बघतो मी असं तसं. त्याच्या आधीसुद्धा त्याने खूप वेळा मला मदत केलेली आहे पैशाची, म्हणजे कोणत्या पण गोष्टीचे पैसे म्हणा काय म्हणा, कधी माझा फोनचं रिचार्ज संपलं तर ते रिचार्जसुद्धा केलेले आहे. इतका तो चांगला आहे. आणि त्याचं नाव तू खराब करायला लागलीस की भाऊ म्हणला मला असं मारून टाकणार आणि हे ते. इतका चांगला आहे तो. त्याला आहे ना म्हणजे असं समोरच्यांचं मन नाही दुखूश वाटत. पण ही मोठी बहीण आहे ना, काय माहिती इतकी नालायक आहे ना, कशी आहे ना, मला तेच कळत नाही. कशी आहे ही इतकी डेंजर, मला तेच कळत नाही बाबा. लय म्हणजे लय डेंजर आहे. तिला कुणाचंच काय वाटत नाही, कुणाचंच नाही. छोटी बहीण आहे आपली, छोटा भाऊ आहे आपला, नाहीच. तर भावाला सुद्धा अशी म्हणली तर काय तुझा आणि माझं काही घेणं देणं नाही, छोटा भाऊ असला तर असलं गेला उडत, असं आणि तसं आणि हे आणि ते काय काय बोलत होती. ते ती सांगितलं नाही तिने. हां, किती चॅप्टर आहे, किती हुशार आहे बघा ना, ते तिने सांगितलं नाही. हो, ते माझा भाऊ असं तसं बोलला ते सांगितलं तिने, त्याच्यावरच ती धरून बोलली. पण ती काय बोलली त्याने ते त्याचं काही नाही, त्याचं तिने नाव पण, हा बाबा मी पण थोडं त्याला बोलले असं असं मग रागात, तसं नाही. किती बघा किती हुशार आहे. आणि बोलला तर बोलला तो. काय तुला काय लगेच त्याने मारलं का? लगेच मारलं तुला? नाही ना? अशी तर नालायक बाई आहे.